राम राम मंडळी, तर आज मी बनवणार आहे व्हेज चिकन. तर तुम्ही म्हणाल व्हेज चिकन म्हणजे हे नक्की काय रेसिपी आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे की मी व्हेज चिकन कशापासून बनवते आणि कशा पद्धतीनं बनवते. चला तर मग बघू आपण पूर्ण व्हिडिओ. चिकनसाठी मी घेतले खोबरं, लसूण, अद्रक, एक चिरलेला बारीक कांदा आणि कोथिंबीर. तर हे बघा लसूण कसा उगवला आहे बघा, विकत आणलेला लसूण आहे, घरात न माती काही काही नाही आहे त्याला, मातीत नाही काही नाही, पिशवीतच कसा उगवला आहे बघा, किती छान उगवलं आहे. हे पहा, पिशवीतच उगवलं आहे. जे आपण लसूण घेऊन येतो विकत बाजारातून तो घरात उगवला आहे. तर 10-12 लसणाच्या पाकळ्या एवढं सामान घेतलेलं आहे मी व्हेज चिकन बनवण्यासाठी. तर मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते की मी कसं बनवणार आहे. तोपर्यंत मी हे मिक्सरला बारीक करून घेते. तर मी आता हे मिक्सरला बारीक करून घेते सगळं. हे वाटण बारीक करून घेतले हे बघ. आता मी पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला की आपण व्हेज चिकन कशापासून बनवणार आहे. तर आता आपण व्हेज चिकन बनवायला चालू करतोय. त्यासाठी मी कढई ठेवली गरम करायला गॅसवरती. कढई चांगली अशी गरम झाली कडकडीत, तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया 4 पळ्या. कारण व्हेज चिकन आपण चिकनला जसं तेल वापरतो जास्त, तसं व्हेज चिकनलाही तेल वापरायचं जास्त प्रमाणात, एकदम जास्त प्रमाणात पण नाही, पण 4 पळ्या वापरायचं. आपलं चांगलं गरम झाले, त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे मोहरी आणि जिरी. तर व्हेज चिकन आहे ना, त्याच्यामुळं जिरे आणि मोहरी जाणारच आहे त्याच्यात, कारण चिकनमध्ये आपण मोहरी टाकत नाही, जिरे टाकतो पण मोहरी नाही टाकत. पण व्हेज चिकनला जिरे आणि मोहरी टाकणार आहे आपण. आणि त्याचबरोबर आपण टाकणार आहे आपण मिक्सरला बारीक केलेलं वाटण. तर तुम्ही म्हणाले की आता हे भाजीला फोडणी टाकायला लागली तरी चिकन कुठे आहे व्हेज आणि ते का दिसत नाही, तर तो सिक्रेट आहे आणि तेच मी तुम्हाला नंतर न दाखवणार आहे. पहिल्यांदा ही सगळी प्रोसेस दाखवणार आणि ते सिक्रेट आहे की आपण व्हेज चिकन कसं बनवतोय ते सिक्रेट आहे.
तर आता हे वाटण चांगलं असं लालसर तळून घ्यायचं, मस्त असं लालसर तळून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. असं तळत आहे तर आत्ता आपण घालूया त्याच्यामध्ये मसाले सगळे. तर सगळ्यात प्रथम मी टाकते हळद, नंतर टाकते त्याच्यामध्ये गरम मसाला, गरम मसाला 1.5 चमचा, आणि त्याच्यामध्ये टाकते धने पावडर. धने पावडर झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकते मी 1 चमचा आपला मिरची पावडर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये टाकते आता मी आमचं सोलापुरी काळं तिखट. तर मी आज हे मिक्स टाकते, मिरची पावडर आणि हे दोन्ही, हे पहा, कारण मी आज वेगळ्या पद्धतीने भाजी बनवते त्याच्यामुळं हे मिक्स टाकते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून आपण ह्याला तेल सुटेपर्यंत ह्याच्यामध्ये फ्राय करणार आहे. छान असं मिक्स करायचं आणि तेल सुटेपर्यंत ह्याला फ्राय करायचं. आता याच्यामध्येच आपण मिक्सरचं भांडं धुवून घेतले, ते पाणी थोडंसं टाकून वाटण चांगलं असं तळून घेऊ लाल असं. बघू शकता कसं तेल सुटलंय बघा वाटणाला, असं वाटण पूर्ण लाल असं तळून झाले, भाजले चांगले. हे बघा कसं सुटले तेल बघा, हे पहा. छान असं वाटण भाजले. अजून 2 मिनटं आपण भाजून घेणार आहे ना चांगलं. बघा कसं तेल सुटले बघा त्याला मस्त असं. हे पहा बघा किती छान तेल सुटले बघा. चांगलं असं भाजले आता तर आपण टाकणार याच्यामध्ये पाणी. हे पहा चांगलं असं मिक्स करून घेणार. पाणी टाकले मी एवढं. हे पहा.
किती रंग छान आलाय बघा भाजीचा, मस्त आलाय ना. तुम्ही चिकन काय खाताय ओरिजिनल चिकनला मागं टाकते अशी भाजी आहे. आणि याच्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. ही भाजी खाल्ली ना तुम्ही चिकन खायला विसरून जाणार, चिकन खायचंच, एवढी छान भाजी होते मस्त अशी. व्हेजमध्ये पण भरपूर प्रकार आहेत बनवण्यासाठी व्हेज भाज्या, पण ते आपण चिकन मटनपेक्षा छान बनवता येतात मस्त. तर आता ही आमटी इकडं उकळी येते तोपर्यंत आपण व्हेज चिकनची तयारी करू. चिकन बनवण्यासाठी घेतले 3 चमचे पोहे खायचे, 3 चमचे बेसन आणि त्या बेसनमध्ये मी टाकणार आहे हळद, गरम मसाला, धने पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि ओवा आणि चवीनुसार मीठ. मसाले घालून घेणार आहे चवीनुसार मीठ. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते सॉफ्ट होण्यासाठी थोडासा सोडा, जास्त नाही थोडासा. ते मसाले टाकून घेतलेत मी. छान असं मिक्स करून घ्यायचं. घेतलंय हे बघ, मस्त छान असं मिक्स करून घेतलं. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याला मिक्स करायचं, थोडं थोडं पाणी घालून छान असं मिक्स करायचं. छान असं मिक्स केले. मोबाईल पकडायला कोणी नसल्यामुळे मोबाईल साईडला ठेवला आणि असं फेटून घेतलं आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे पण हे जसं की आपण भजी बनवायला पीठ मळतो तसंच हे छान फेटून घेतलंय. हे आहे आपलं व्हेज चिकन. तर तुम्ही म्हणाल की आता हे बेसनपासून काय व्हेज चिकन बनवते, काही सांगते, तर हे आपलं सिक्रेट होतं की आपण बेसनपासून व्हेज चिकन बनवणार आहे आणि ते पण एकदम टेस्टी आणि एकदम छान की तुम्ही ओरिजिनल चिकन विसरून जाल ह्या भाजीपुढं, एवढी छान भाजी बनते याची, मस्त, खूपच छान बनते. तर ही आमटी आपली उकळायला आली आहे आणि आपण त्याच्यामध्ये हे सोडणार आहे. तर हे आपण हाताने नाही सोडणार आहे, चमच्याने सोडायचं त्याच्यामध्ये. थोडं थोडं सोडायचं चमच्याने. हे पहा, आमटी किती छान उकळले बघा, मस्त. तर ह्या उकळत्या आमटीमध्येच आपण हे सोडणार आहे. चमच्याने काही व्यवस्थित सोडताच येईना, त्याच्यामुळे म्हणलं आपण हाताने सोडावं. हे पहा. खूप छान बनते भाजी, मस्त. खायला पण एकदम छान. भाजी तयार आहे आणि कोणाकोणाला आवडली ही रेसिपी ती मला फोन करून सांगा. आपली व्हेज चिकनची भाजी तयार आहे. हे पहा किती मस्त आणि भन्नाट कलर आलेला आहे, छान असा. तर कोणाकोणाला ही रेसिपी आवडली त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे पहा, तुम्हाला चिकन बघायचं आहे आपलं व्हेज चिकन. हे पहा, छान आहे ना चिकनचा पीस कसा आहे आणि रंग बघा किती छान आला आहे, मस्त आला आहे ना, खूपच छान. तर टेस्ट आणि वास तर असला छान भन्नाट येतोय ना, मस्त. तर कोणाकोणाला आवडली ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीने व्हेज चिकन बनवून खा. आणि जर तुमच्या तिकडं अशी रेसिपी बनत असेल तर त्याला काय म्हणता तुम्ही, काय नाव देता हे मला सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. आणि आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.